नमस्कार, संगम स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजच जो आत्ता थोड्या वेळापूर्वी धर्मदायचा जो पेपर झालेला आहे त्यामध्ये कोणत्या स्वरूपाचे क्वेश्चन्स आले होते ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सेकंड शिफ्टच्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, म्हणून मी फास्टमध्ये तुम्हाला क्वेश्चन्स काय आले होते आणि त्यावर आधारित तुम्ही काय अभ्यास करायचा हे लगेच ह्या लेक्चरमध्ये सांगत आहे. ठीक आहे, पहिला आपण बघू G S G K. G S G K जो आहे तो एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सोपा होता, पण ज्यांनी सरळ सेवेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यासाठी मीडियम लेवलचा पेपर होता. पॉलिटीमध्ये आपल्याला तीन क्वेश्चन्स बघायला मिळाले आणि त्यामध्ये प्रेसिडेंटवरती एक क्वेश्चन होता. आता प्रेसिडेंटवरती क्वेश्चन का होता, कारण की आपले जे प्रेसिडेंट आहेत ऑनरेबल द्रौपदी मुर्मू, तर त्यांची आता टर्म संपणार आहे. पहिली गोष्ट तर ही करंट अफेअर्समध्ये प्रेसिडेंट आहे. दुसरी गोष्ट, अमेरिकन प्रेसिडेंटची पण आत्ताच निवडणूक झालेली आहे, तर त्यामुळे प्रेसिडेंट टॉपिक खूप जास्त करंट अफेअर्समध्ये आहे. करंट अफेअर्सला प्रेरित होऊन आपल्याला पॉलिटीमध्ये हा बेसिक क्वेश्चन विचारण्यात आला होता. क्वेश्चन काय होता की अठरावे राष्ट्रपती कोण आहेत भारताचे, ठीक आहे, कोण होते भारताचे, हा क्वेश्चन होता. आता तुम्ही काय करायचं, अमेरिकन प्रेसिडेंट कितीदा प्रेसिडेंट होऊ शकतो एक हा अभ्यास करायचा, तर दोन वेळेस होऊ शकतात ते, मॅक्झिमम दोन वेळेस. आणि भारताचे जे राष्ट्रपती असतात ते त्यांना अशी कोणतीच एक लिमिट नाही आहे, ते कितीदाही होऊ शकतात. पहिली गोष्ट ही. दुसरी गोष्ट, कलम कोणता आहे प्रेसिडेंटचा हा महत्त्वाचा आहे. मग दुसरा प्रश्न आला होता राज्यघटनेमधल्या एका कल कलमवरती आला होता प्रश्न की बाबा एक फीचर दिलं होतं आणि ह्या जो कंटेंट आहे तो कोणत्या आर्टिकलचा आहे. तिसरा क्वेश्चन अजून माझ्यापर्यंत आलेला नाही आहे पॉलिटीचा, जर तुम्हाला माहीत असेल तर प्लीज कॉमेंट करा, ड्रॉप डाऊन करा तो. करंट अफेअर्समध्ये आपल्याला पहिला क्वेश्चन होता नाटोचा नॅटोचा. पुन्हा तुम्हाला कळत असेल करंट अफेअर आत्ता रशियानी सांग आपलं युक्रेननी सांगितलं होतं की मला नेटोमध्ये जायचं आहे आणि त्यामुळे रशियानी त्यांच्यावरती जो आहे तो हमला केलेला आहे आणि त्यामुळे नेटोवरती आपल्याला क्वेश्चन बघायला मिळाला की नेटोची स्थापना जी आहे ती कोणत्या वर्षी झाली होती. नेटोसारखी दुसरी ऑर्गनायझेशन रशियाची आहे, तुम्ही तिचं नाव पाठ करून जा. आणि दुसरी गोष्ट, मिलिटरी ऑर्गनायझेशन नाही, म्हणजे असं रुमर होतं की मिलिटरी ऑर्गनायझेशन म्हणून स्थापित केलेली आहे, पण भारत ज्या एका ऑर्गनायझेशनमध्ये ती मिलिटरी ऑर्गनायझेशन नाही आहे, पण क्वाडवरती क्वेश्चन येऊ शकतो, तर तुम्ही प्लीज क्वाड कधी स्थापन झाली होती, कोणते कोणते राष्ट्र आहेत क्वाडमध्ये याचा अभ्यास करून जा. पुरस्कार नॉमिनल क्वेश्चन आहे. आपण संगम येथे सिम्प्लिफाईड म्हणा किंवा जे कोणते करंट अफेअर्स आहेत जे तुम्ही सगळे विद्यार्थी वाचतात त्याच्यामधनं सेग्रिगेट करून तुम्हाला नेहमी आपण करंट अफेअर्स देतो. जर तुम्हाला पुरस्कार पाहिजे असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जा, तिथे तुम्हाला पुरस्कारची लिस्ट मिळून जाईल. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपलं टेलिग्राम चॅनल तुम्हाला मेन्शन करून देईल. पुरस्कार पुढच्या येणाऱ्या सगळ्या शिफ्टमध्ये येणार आहे, म्हणून प्लीज पुरस्कारचा नीट अभ्यास करा.
त्यानंतर इतिहास, इतिहासवरती आपल्याला तीन क्वेश्चन बघायला मिळाले आणि वृत्तपत्रावरती एक क्वेश्चन होता. आता वृत्तपत्र मी तुम्हाला लेखाकोशागारमध्ये पण याची यादी दिली होती आपल्या टेलिग्राम चॅनलवर की कुणी कोणतं न्यूजपेपर काढलं आणि कोणत्या वर्षी काढलं. टी सी एसचा कोणताही क्वेश्चन असू द्या, हा कोणतीही एक्झाम असू द्या, हा क्वेश्चन त्याच्यामध्ये हमखास येतो, म्हणून आपल्याला एकदाच करायचं आहे. वन टाइम वर्क आहे. वृत्तपत्र वाचायचे, त्याचा फाउंडर कोण आहे, कोणी काढलेला आहे आणि कोणत्या वर्षी काढलेलं आहे, ही पण यादी मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे, तिथे जाऊन बघून घ्या. गोखले जे आहेत त्यांची एक कारकीर्द विचारली होती, ऑप्शनमध्ये गोखले होते आणि आन्सर गोखले होतं. थर्ड क्वेश्चन जो आहे जॉग्रफीचा तो माझ्यापर्यंत पोहोचलेला नाहीये, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज सगळ्या विद्यार्थ्यांना मदत होईल असं प्लीज कॉमेंट करून मला जो क्वेश्चन सुटलेला आहे तो सांगा. अर्थसंकल्प खूप जास्त विद्यार्थ्यांना याच्यामध्ये त्रास झाला, कारण की इकॉनॉमिक्समध्ये फक्त अर्थसंकल्पावरती क्वेश्चन आला होता, बाकी कोणत्याच कॉन्सेप्टवर आलेला नाहीये, अर्थसंकल्पावरती आला होता आणि ते पण तीन क्वेश्चन आले, तिन्ही क्वेश्चन आकडेवारीचे होते. आकडेवारी मी जितक्या विद्यार्थ्यांशी बोलले प्रत्येकाला एक्झॅक्ट आकडेवारी माहिती नव्हती आणि जे ऑप्शन्स दिले होते ते समजा तीन पॉईंट तीन वन, चार पॉईंट थ्री वन असे होते, इतक्या जवळचे होते. तर तुम्हाला जर ते येत नाही आन्सर तर याचा अर्थ कुणालाच येत नाही. लेखाकोशागारसारखी आपली ही परीक्षा नाही आहे ज्यामध्ये नेगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, त्यामुळे असे क्वेश्चन्स तुम्ही सोडून जरी दिले तरी तुम्ही कॉम्पिटिशनच्या मागे आहात असं नाही. पुढे geography, T C S, I B P S, T C एसची मेन करून लेखाकोशागारमध्ये मी पूर्ण व्हिडिओ पण घेतलेला आहे की बाबा पूर्ण नद्यांचा, महाराष्ट्र स्पेसिफिक नद्यांचा मी व्हिडिओ घेतलेला आहे. त्या लेक्चरमधनं तुम्ही ते एक लेक्चर केलं तरी तुमचा हा नदीचा प्रश्न सॉल्व्ह होतो. नदीवरती आपल्याला महाराष्ट्रामधल्या नदीवरती क्वेश्चन बघायला मिळालेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, महाराष्ट्रात जेवढ्या नद्या आहेत त्यांच्या ज्या प्रमुख उपनद्या आहेत ते लेक्चर मी घेतलेलं आहे, तेवढं लेक्चर परीक्षेला जात असताना कानात हेडफोन टाकून तेवढं एक लेक्चर जरी बघितलं तुम्ही तरी चालेल. आणि जर तुमची परीक्षा आज नाही उद्या परवा आहे तर सेम लेक्चरचं मी तुम्हाला मॅपसहित त्या नद्या कोणत्या कोणत्या डिस्ट्रिक्ट्समधून जातात हे नीट अधोरेखित करून दिलेलं आहे. ते मॅप पण मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती देईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून एकदा पिक्टोग्राफिक मेमरीनी जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ते नेहमी लक्षात राहील. हा होता आपला जी एस जी केचा पॅ पॅटर्न. इतिहासामध्ये पण सरांनी तुम्हाला लेखाकोशागारच्या वेळेस एक टाईमलाईन घेऊन दिलेली आहे की ह्या टाईमलाईननुसार जर तुम्ही पाठांतर केलं तर तुमचा कोणताच क्वेश्चन चुकीचा होत नाही. सगळे क्वेश्चन तुमचे त्या टाईमलाईननुसार जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्ही सोडवू शकता. पुढे आपण रिझनिंगमध्ये जाऊया. मॅथ्समध्ये जसं सिलेबस सांगितलं तसं मॅथ्सवरती कोणत्याच प्रश्न आपल्याला इथे बघायला मिळालेला नाहीये आणि सगळे क्वेश्चन्स रिझनिंगचे होते. आता रिझनिंगमध्ये पण ॲनालॉजी वरती तीन क्वेश्चन होते.
जर तुम्हाला ॲनालॉजी तुमचं कवर नसेल झालं तर मला कॉमेंट करा, मी तुम्हाला त्याच्यावरती लेक्चर घेऊन येईल किंवा सर लेक्चर घेतील त्याचं. पण ॲनालॉजी खूप सोपी अशी गोष्ट आहे, पण तरी आपल्याला ते अवघड जातं. जसं मला म्हणायचं आहे ट्री आणि फ्रूट, तर hand is equals to what, असा जो क्वेश्चन येतो तो आपण ॲनालॉजीमध्ये टाकतो. ह्या वेळेला आपल्याला कळत नाही क्वेश्चन काय आहे जर कधी अभ्यास नसेल केलेला तर, पण चार पाच रूल्स आहेत ते जर तुम्ही पाठ केले किंवा ते समजून घेतले तर हा क्वेश्चन इझिली तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. जसं ट्री वरती फ्रूट येतो त्याचप्रमाणे हँड जो आहे इथे ऑप्शनमध्ये बघायचं, पाम असू शकतं म्हणजे पंजा वगैरे, किंवा हँडला फिंगर जर असेल त्याच्या रिलेटेड काय आहे, रिलेशनशिपवरती हा क्वेश्चन असतो. त्यानंतर पुढे सिरीजवरती आपल्याला क्वेश्चन बघायला मिळालेला आहे. काही नंबर्स गाळले गेलेले होते, जसं समजा आता मी ऑप्शन देते किंवा एक्झाम्पल देते ते सोपं आहे, पण याच्यापेक्षा वेगळा असा क्वेश्चन येऊ शकतो. वन नंतर मी समजा टू गाळलं, थ्री घेतलं, फोर गाळलं, फाईव्ह घेतलं, अशा प्रकारची वेगवेगळ्या पॅटर्नची सिरीज असते, त्या सिरीजवरती क्वेश्चन आलेला होता. त्यानंतर वेन डायग्रामवर क्वेश्चन आलेला होता आणि हे वेन डायग्रामवरती तुम्हाला तीन क्वेश्चन्स बघायला मिळाले. खूप सोपं असतं की बाबा बुक्स, पेन आणि त्यानंतर समजा इरेझर, मग इरेझर साईडला येईल की इरेझर इकडे येईल, ह्या प्रकारचा वेन डायग्रामचे तुम्हाला तीन क्वेश्चन बघायला मिळाले होते. त्यानंतर डायग्राम्सवरती, डायग्राम म्हणजे समजा एक आकृती दिलेली आहे आणि मग एक ॲरो येतो आत्ता इकडे, मग इकडे, मग इकडे, त्या डायग्रामच्या क्रमानुसार आपल्याला पुढच्या डायग्राममध्ये तो ॲरो कुठे येईल ह्यावरती पण तुम्हाला तीन क्वेश्चन्स बघायला मिळाले होते. आणि त्यानंतर जशी ही सिरीज आहे आकडेवारीची तशी अल्फा न्यूमरिक सिरीज होती. हे थोडं हार्ड पॅटर्नमध्ये जातं. इथे दोन सिरीज एकसोबत काम करत असतात, एक असते अल्फाबेट्सची आणि एक असते नंबरची. दोघेही सिरीजमध्ये आपल्याला डोकं लावून विचार करावा लागतो की बाबा कुठे कोणती सिरीज चालू आहे, किती मध्ये आकडे किंवा किती मध्ये अल्फाबेट्स गाळलेले आहे, यावरती तुम्हाला चार क्वेश्चन्स बघायला मिळाले होते. ठीक आहे, पूर्ण मिळून रिझनिंगवरती सगळा हा पेपर, मॅथ्स नव्हतं, रिझनिंग होतं. पुढे आता आपण इंग्लिशमध्ये जाऊ. इंग्लिशसाठी मला आज असं वाटत आहे की टी सी एस पॅटर्नचा मी तुमच्यासाठी एक रिव्हिजन लेक्चर संभाव्य पंचवीस प्रश्न घेऊन यावे, कारण की जे आपण वर्गामध्ये स्टुडंट्सला सांगितले त्या प्रकारचेच क्वेश्चन, तेच नाही आले पण त्या प्रकारचे क्वेश्चन आपल्याला एक्झाममध्ये बघायला मिळाले. तर मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट यूट्यूबवरती ते लेक्चर घेऊन येईल, त्याची काळजी करू नका. पण हो, ऑब्व्हियसली आजच्या पेपरच्या विद्यार्थ्यांना नाही, उद्या परवाच्या विद्यार्थ्यांना ते खूप जास्त कामाचे. संभाव्य पंचवीस ते पन्नास क्वेश्चन घेऊन येईल मी. पेपर झाल्यावरती तुम्ही मला स्वतः फोन नंबरवरती किंवा या यूट्यूबच्या आपल्या कोणत्याही व्हिडिओवरती कॉमेंट करून तुम्हीच सांगाल की कसे त्याच प्रकारचे क्वेश्चन आले होते. चला वोकॅबवरती आपण बघू. वोकॅबवरती तुम्हाला दोन प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर one word substitution. One word substitution काय असतं?
समजा मी एक एक सिनॅरिओ दिला आणि त्या सिनॅरिओला डिस्क्राईब एका शब्दामध्ये खालच्या ऑप्शन्सपैकी कोणता शब्द करतो, हा क्वेश्चन तुम्हाला असे दोन क्वेश्चन्स बघायला मिळाले. किती? दोन क्वेश्चन्स. हो, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला इडियम्सवरती म्हणजे म्हणी, वाक्प्रचार जे आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, मराठीमध्ये म्हणतो, त्या प्रकारचे तुम्हाला इडियम्सवरती तीन क्वेश्चन्स आले होते. सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट याचं रिव्हिजन लेक्चर खूप महत्त्वाचं आहे, कारण की स्टुडंट्सला या एका गोष्टीमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होतो की बाबा सब्जेक्ट काय आहे आणि त्याच्यासोबत मी कोणतं वर्ब वापरू, V one, V two, V three, V four, V five हे कधी वापरायचे, त्याचं एक आपण रिव्हिजन लेक्चर घेऊ. आणि याच्यावरती सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटवरती तुम्हाला चार क्वेश्चन्स आले होते, खूप जास्त महत्त्वाचं आहे याचा अर्थ. त्यानंतर पॅराजंबल, पॅराजंबल सोपा आहे, तुम्हाला I think येत असेल. पॅराजंबलवरती तीन क्वेश्चन आले होते आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात जास्त मार्क्स देणारा जो सब टॉपिक आहे तो म्हणजे पॅसेज. एक पॅसेज आला होता, त्याच्यावरती एका पॅसेजवरती पाच क्वेश्चन आले होते. म्हणजे याच्यापेक्षा सोपं अजून काय असू शकतं. पॅसेज उतारा नीट वाचून चला, रिव्हिजन करा, आत्ता काही दिवसांमध्ये पॅसेजेस सोडवा, कारण हे पाच क्वेश्चन जे आहे ते लो हँगिंग फ्रूट्स आहे, आपल्याला याच्यात आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. त्यानंतर सिनॉनिम्स आणि अँटोनिम्स दोघं मिळून तीन वर्ड्स आले होते. काही संभाव्य असे आहे टी सी एसच्या सगळ्या क्वेश्चन्समधनं मी वाटलं असतं काढून तुम्हाला टेलिग्रामवरती काही लिस्ट ऑफ सिनॉनिम्स अँटोनिम्स देईल. पन्नास ते शंभर, शंभर जर तुम्ही केले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा क्वेश्चन सॉल्व्ह करता येतो. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे तुम्हाला हे मिळून जाईल. त्यानंतर फिल इन the ब्लँक्सवरती काही क्वेश्चन होता की बाबा एक सेंटेन्स दिलेला आहे आणि तिथे फिल करायचं आहे की बाबा ते कोणतं तिथे आर्टिकल येईल, कोणतं पंक्च्युएशन मार्क येईल. हे टी सी एसचं खूप फेवरेट पॅटर्न आहे, याच्यावरती तुम्हाला टी सी एसच्या कोणत्याही एक्झाममध्ये क्वेश्चन बघायला मिळतो. आणि फायनली आता मराठी, मराठी खूप जास्त सोपं होतं असं मला ऐकण्यात आलेलं आहे. तुम्हाला पण सोपा वाटला का मराठीचा पेपर मला सांगाल. सगळ्यात आधी सर्वनाम एक्सपेक्टेड होतं, टी सी एसच्या कोणत्याही एक्झाममध्ये सर्वनामवरती क्वेश्चन येतो, सर्वनाम आलं होतं. त्यानंतर विशेष नाम, आता एकाच टॉपिकमधनं हे दोन क्वेश्चन्स आले होते, सर्वनामावरती एक क्वेश्चन होता, विशेष नामावरती एक क्वेश्चन होता. शुद्ध लेखन जे आहे, शुद्ध लेखनावरती तीन क्वेश्चन आपल्याला बघायला मिळाले. इंग्लिशमध्ये आपल्याला शुद्ध लेखन नाही मिळालं, एरर स्पॉटिंग पण नव्हतं इंग्लिशमध्ये, पण मराठीमध्ये शुद्ध लेखन होतं.
त्यानंतर इथे पण उतारा होता आणि ह्या उतार्यावरती तीन प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे मराठीवरती त्यांचा कौल जो आहे तो व्याकरणावर जास्त आहे, कारण की उतार्यामध्ये व्याकरण काही दिलेलं नसतं. उतार्यात जे दिलेलं आहे ते तिथेच क्वेश्चन असतो, उतार्यातून आपल्याला तो तसाच क्वेश्चन आन्सर द्यायचा असतो. इथे व्याकरणचा संबंध नसतो. पण इंग्लिशमध्ये तुम्हाला एका उतार्यावरती पाच क्वेश्चन होते, मराठीमध्ये कमी होते. म्हणी एक्सपेक्टेड आहे, म्हणींवरती आपल्याला मी सांगते तुम्हाला तीन क्वेश्चन बघायला मिळाले होते. त्यानंतर वाक्यप्रचार, वाक्यप्रचारांवरती पण तीन क्वेश्चन होते आणि खूप अवघड असे नव्हते. दोन वाक्यप्रचार खूप सोपे होते, एक वाक्यप्रचार थोडा अवघड होता. समास, प्रयोग आणि अलंकार महत्त्वाचे आहे. टी सी एसमध्ये नेहमी प्रश्न येतो, पण या फर्स्ट शिफ्टमध्ये या तिन्ही टॉपिकवरती क्वेश्चन नव्हता. याचा अर्थ तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन येणार नाही असं नाही आहे. सेकंड शिफ्ट किंवा येणाऱ्या प्रत्येका शिफ्टमध्ये याच्यावरती एक एक तरी क्वेश्चन एक्सपेक्टेड ठेवा, त्याचा अभ्यास करा. पण आत्तापुरतं सांगायचं तर ह्या शिफ्टमध्ये याच्यावरती क्वेश्चन नव्हता, म्हणजे लकी शिफ्ट होती ती, कारण हे व्याकरणामधले काही अवघड टॉपिक आहेत त्याच्यावर आपल्याला या शिफ्टमध्ये क्वेश्चन बघायला मिळालेला नाही. जर माझ्याकडून काही क्वेश्चन्स राहिले असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा, म्हणजे दुसऱ्याही विद्यार्थ्यांना मदत होईल. याच्यावरती मी तुम्हाला सांगू शकते की पुढे कोणता क्वेश्चन येऊ शकतो, ॲनालिसिससाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही जर कॉमेंट केली तर मी त्याच्यावरती रिप्लाय करून तुम्हाला सांगेल की हो बाबा याच्यावरनं क्वेश्चन कोणता क्वेश्चन येऊ शकतो. जसं नेटो आलं, मी क्वाड करा सांगत आहे तुम्हाला, किंवा राष्ट्रपती आले तर ते का आले. राष्ट्रपती आले तर एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, कलम तर मी सांगितलं राष्ट्रपतींचं पाठ करा, पण व्हाईस प्रेसिडेंट उपराष्ट्रपती पण पाठ करून चला, त्यांचं कलम पाठ करा. आत्ता कोणते आहे, मागचे पाच उपराष्ट्रपतींचे नावं पण पाठ करा. ठीक आहे, म्हणजे काय होतं, क्वेश्चन काय असला की एक टीचर तुम्हाला परफेक्ट ॲनालिसिस सांगू शकतो. ओके, तर ठीक आहे, आता हे लेक्चर मी इथेच थांबवते. ज्यांची पुढे आता शिफ्ट असेल त्यांच्यासाठी हे लेक्चर खूप महत्त्वाचं आहे, उद्या परवाच्या शिफ्टच्या विद्यार्थ्यांसाठी पण आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही प्लीज टेलिग्राम चॅनलवरती पेपर देऊन आल्यावरती मला क्वेश्चन्स सांगत चला, म्हणजे मी तुम्हाला ॲनालिसिस करून इथे व्हिडिओ आणू शकते. ठीक आहे, ओके, भेटूया आपण नंतर. धन्यवाद. Thank you, thank you so much.